आणि जेव्हा ते मोठे होतील मे महिन्यात, तेव्हा त्याच्या आतमध्ये गरे तयार होऊन जे गोड, बाहेरून जरी कडक असलं तरी आतमध्ये गोड असतात गरे. हे लेत नाही, हे बघा आता आंबे होत आहेत. आणि आईने तेव्हा मेहनत घेतली खूप, त्याच्यामुळे हे सर्व बोल हे काजू वगैरे सर्व कोकणातच बघायला मिळतं, बाकी तुम्हाला कुठेच. आता काय काय ठिकाणी नवीन नवीन प्रयोग करतायत. आपण बिया पण ह्याच्या मोठ्या आहेत, हे सात नंबर आहे. हे यावर्षी काय आलेत नाही, गेल्या वर्षी. नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी kokankarAnil आपल्या हक्काच्या यूट्यूबमध्ये स्वागत करतो. मी आहे गावाला, शिमग्यासाठी गावी आलो आहे. आणि गावी आल्यानंतर जो आनंद असतो, म्हणजे तुम्ही गावी कोणत्याही सणाला आलात, समजा शिमग्याला गावी आलात आणि इकडून मुंबईला गेलात तर सहा महिन्याची एनर्जी तुम्ही घेऊन जाता आणि ती टिकून ठेवता आणि परत मग गणपतीला येऊन परत रिचार्ज, जसं आपण बॅटरीला रिचार्ज करतो तशी आपल्या इकडे ती बॅ चार्जर आहे. आव गावी आल्यानंतर तो आनंदाचा क्षण, जो मजा असते ती करून गेल्यानंतर चलो धावपळ मुंबईच्या ठिकाणी माहीत आहे तुम्हाला, लोकल बस, रिक्षा, कामाचा व्याप, त्याच्यातून खूप खूप काही त्रास असतो. मुंबईत राहणं पण सोपं काम नाही आहे, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. मेहनत करेल तो मुंबईत टिकेल. आणि मुंबईचं जगणं खूप म्हणजे ल गावच्यासारखं नाही. गावी कसं निवांत माणूस असतो, कष्ट असतात, मेहनत असते, पण एक जो डोक्याला जो हॅक त्रास असतो तो त्रास इकडे नसतो. इकडं तुम्हाला हवा, शुद्ध हवा भेटेल, पाणी चांगलं भेटेल. मुंबईला तसं नाही आहे. मुंबईला तुम्ही आता गरमीतून जर मुंबईत राहत असाल तर म्हणजे घरी थांबणं कठीण होऊन जातं एवढं. इथे तुम्हाला पंख्याची पण गरज नाही. आणि एक आपलं नशीब समजा की आपलं कोकणात जन्म झाला आहे आणि स्वर्गाहून सुंदर आपलं कोकण जे बोलतात ते असंच नाही आहे. ते आपल्याला त्या स्वर्गाहून सुंदर कोकण, या कोकणात आपल्याला राहण्याची संधी भेटते. संधी म्हणजे आपला जन्म झाला, आई वडिलांची मेहरबानी, कृपा म्हणा, आणि आपण कोकणात जन्म घेतला आहे आणि कोकणची माणसं साधी भोली, काळजात पडली त्यांच्या शहाली. तर तुम्हाला माहीत आहे, तर हे फणस बघा, आता दिसत नाही, फिरवतो. फणस, जंक फ्रूट, व्हेरी कडक अँड अंदर सॉफ्ट अँड स्वीट. बाहेर काटे असतात पण आतमध्ये गोड असे गरे असतात, पण आता गरे तयार नसतील झाले. आणि जेव्हा ते मोठे होतील मे महिन्यात, तेव्हा त्याच्या आतमध्ये गरे तयार होऊन जे गोड, बाहेरून जरी कडक असलं तरी आतमध्ये गोड असतात गरे. हे कवर जे कडक असतं. तर आता आम्ही आमच्या का बागेत आलो आहे. आज टाईम आहे तर बोललं सर्व फिरून घेऊया. आणि ही बाग जी आहे ती आईची खूप मेहरबानी म्हणा, आईची खूप मेहरबानी म्हणा. आणि ही आईने कल्ब लावून शिपून, म्हणजे तेव्हा आम्ही लहान होतो, काय शंभर रुपये पन्नास रुपयाने झाड, म्हणजे आई तेव्हा लोकांकडे पैरा जाऊन जे काय पैसे उरायचे ते उरलेले पैसे जे आहेत ते असे झाडं, म्हणजे तेव्हा तिनं विचार तिचा केवढा मोठा होता असेल बघा ना, की ही कलबं तिनं लावून ठेवली. आणि ती लोकं आता आपल्याला आता सुचतंय की जास्त काय झाडं झालेत नाही. हे बघा, आता आंबे होत आहेत. आणि आईने तेव्हा मेहनत घेतली खूप, त्याच्यामुळे हे सर्व म्हणजे पंचवीस तीस झाडं, पंचवीस एक असतीलच. आणि हे तीन चार वर्षापूर्वी आम्हाला का सुचलं की हे सर्व चौतरे घालून घेतलेले आहेत, कारण खाली माती राहत नाही आणि त्याला जोर भेटत नाही. जो वर झाड आहे ते एकदम सुकलं जातं एकदम. पण आता जरा त्याला आंबे धरतायत, हे बघा. आणि हे खूप आधीचं झाड आहे, हे मोठं, ह्याच्यावरती जे आंबे मोठे येतात.
आईची मेहनत त्याच्यामुळे हे सर्व आपल्याला बघायला भेटते. नाहीतर आता आपण लावून पाणी कोण घालणार, पाणी कोण आणणार त्याच्यातून, आणि झालं नसतं. पण आता आणि हे बाजूला काजूची झाडं आहेत, मोठी झाली आहेत ती. ती म्हणजे आमचा छोटा दोन नंबर भाव आहे संदीप, त्यांनी लावलेली आहेत ते जंगली काजू असतात त्या. आणि अशी पंचवीस एक झाडं असतील अंदाज, आता काय मी मोजलेलं नाही. हे सर्व चौथरे करून घेतलेत. आंबे पाहिजे तसे धरत नाही भरपूर. आता हे काय काय कलबांचे चौथरे कट्टाडे जे करायचे ते राहिले. हे बघा, तेव्हा ह्या एक कलबाचा राहिला, इथे एक राहिला, तिकडे दोन तीन कलबांचे राहिले. तेव्हा आपण विचार करतो यार नंतर करू नंतर करू. तेव्हा म्हणजे तीन हजार रुपये जो डबर होता तो आता पाच हजार झाला आहे. तेव्हा पंधराशेला होता तो आता तीन हजार झाला आहे. म्हणजे दर वाढत जातात आणि आपण नंतर करूया नंतर करूया मग सर्व राहून जातं. आणि हे काजूचे झाड आहेत, ते आता दुसऱ्याच्या जाग्यात सर्व फांद्या गेल्या आहेत, त्या कापणं खूप गरजेचं आहे. काय असतं आपल्या मुलं दुसऱ्याला पण त्रास होता कामा नये. आता मे महिन्यामध्ये ते कापणार. बघा आता आम्ही तीन भाऊ आहेत ॲक्च्युली, संदीप, दिलीप आणि मी. मी मोठा आहे आणि पातेरा खूप आहे इथे. काजू अजून लागलेत नाही, मोहर आहेत, काय माहीत कधी, पण हे काय काय लागले आहेत हे बघा. बोल. आणि मी पिशवी पण नाही आणले, ते बिया नेणार कसं, पडलेले पण आहेत हे बघा, ते पडलेले. आईची कृपा, त्याच्यामुळे हे कल्प आमची आता बघतोय आम्ही. पण काय आता आईला काय धन्यवाद म्हणू शकणे एवढं ते आपण मोठं नाही. पण आईने खूप कष्ट घेतलेत काही गोष्टी, आम्ही लहान असताना त्या गोष्टी बघितलेल्या आहेत. म्हणजे आता त्या सर्व आठवण काढली तर डोळ्यातून पाणी येईल, एवढ्या वाईट परिस्थितीतून आम्ही दिवस काढलेले आहेत.
जाऊ दे, पण देवाने चांगलं दिलं आहे, चांगल्या संगती दिल्या आणि चांगली माणसं दिली आणि चांगली माणसं पण दिली आणि का भरपूरसे लोकांनी मदत पण केली. आणि हा काजू ह्याच्यावर मोठ्या जरा बिया येतात, मोठा काजू आहे. बघा इथं पडला, दाखवतो तुम्हाला. हे बघा, चिबी मोठी असते, गावठी आहे. बघा किती पडले आहेत बघा, तीन, इथे चार, इथे पाच, सहा, सात, इकडं आठ, दहा पंधरा बिया पडले आहेत. त्या साईडला पण पडले असतील आता, पण आता नेणार कसे? हे काजू वगैरे सर्व कोकणातच बघायला मिळतं, बाकी तुम्हाला कुठंच. आता काय काय ठिकाणी नवीन नवीन प्रयोग करतायत. आपण अशा ठेवून देऊया, म्हणजे कोण नेणार नाही, ढाकून ठेवूया त्यांना. नंतर येऊन मी पिशवी घेऊन येईन तेव्हा सर्व घेऊन जाईल. आणि इकडे कोकमचं एक झाड लावलं होतं, ते होतच नाही, म्हणजे ते थोडं मोठं झालं किती ढाकून ठेवलं. हे बघ, इकडून दिसतंय का बघू, पाणी नाही त्याच्यामुळं. कोकमचं म्हणजे लो दोन वर्ष झाली त्याला लावून, पण ते बकऱ्यांनी खातात ना. इकडं काय कंपाऊंड नाही आहे. आता कंपाऊंड करायचं म्हटलं तरी खर्च खूप येतो, ते शक्य नाही आहे. पण हे लॉकडाऊनमध्ये मी लावले होते काजूची झाडं, बावीस का लावले होते, त्याच्यातले काय काय मोठी नाही झाली हे, कारण इकडे सर्व जंगल असल्यामुळं हे झाडं नाही आली वरती. बघा. म्हणजे दुसऱ्या वर्षी मी छाटणी केली होती, त्याच्यामुळे हे झाड असं एकदम, आणि अंदाज नसल्यामुळं ते जवळजवळ झाले एकदम. हे बघा, एकदम बाजूबाजूला झाले. कोणतंही काम पहिल्यांदा आपण करतो ते माहिती नसली की असंच जरा प्रॉब्लेम होऊन जातं. झाडं मस्त झाले आहेत, बिया पण ह्याच्या मोठ्या आहेत. हे सात नंबर आहे. हे ह्या वर्षी काय आल्यात नाही, गेल्या वर्षी भरपूर लागल्या होत्या. मी आलो तेव्हा काढून नेलेल्या भरपूरशा. एकदम रस्त्याच्या बाजूलाच आहे.
झाडं मोठी झाली आहेत मस्त. आणि ही जास्त जवळजवळ लावल्यामुळे आहे ना जंगल झालं पूर्ण. तुम्ही जर काजूची रोप झाडं लावलात तर जरा अंतर ठेवून लावा आणि दुसऱ्या वर्षी त्याची छाटणी करणं खूप गरजेचं आहे. किती मस्त झालेत बघा झाडं. दुसऱ्या वर्षी जेव्हा तुम्ही झाडं मोठी होतील तेव्हा त्याची छाटणी करणं गरजेचं आहे. आणि हे आमच्या चुलत भावाचं घर आहे.